नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे नदीत बुडून युवकाचा मृत्यू. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे नदीकाठावर पारायण करत बसलेला युवक तेजस दीपकराव कुलकर्णी, वय वर्ष बावीस, राहणार गंगाखेड, संभाजीनगर, पाय घसरल्याने नदीपात्रात बुडून त्याचा मृत्यू झालाय. सोमवारी दुपारी ही घटना घडली. दरम्यान बुडण्याच्या घटना वाढल्या असून महिन्याभरात ही चौथी घटना, यामुळे भक्तांच्या मध्ये चर्चेचा विषय ठरलाय. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की संभाजीनगर येथून चंद्रकांत जोशी, रोहिणी जोशी या आजी आजोबांसोबत तेजश्री कुलकर तेजस कुलकर्णी हा श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्तदर्शनासाठी आला होता. सकाळपासून तो नृसिंहवाडी येथील कृष्णा पंचगंगा नदी संगम घाटावर पारायण करीत बसला होता. पारायण करीत असताना अचानक पाय घसरल्यानं तो नदीपात्रात बुडाला. यामध्ये त्याचा मृत्यू झालाय. तेजस बुडाल्याची माहिती कोणालाच नव्हती. आजी आजोबा परिसरात त्याचा शोध घेत होते. यावेळी वझीर रेस्क्यू फोर्सचे रौफ पटेल व त्यांच्या पथकाला ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी नदीपात्रात शोध सुरू केला आणि यावेळी तेजसचा मृतदेह नदीपात्रात आढळून आला. या घटनेमुळे भाविकांमधून हळहळ व्यक्त होत होती.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.